ते ते मी आपल्याकडे आलो आहे अगदी आयत्या वेळेला ठरली सभा ही खरं तर इथल्या कार्यकारांना माहिती पण नसेल आज सभा आहे पण अगदी दहा मिनटासाठी म्हणून मी तुमच्याकडे आता इथे आलो आहे मुंबईच्या रस्त्याच्या बंद वेळ रस्ता काढता काढता येतं परत मला भाई मुंबई आठवी परत कुठं मला वरळीपर्यंत जायचं आहे मी दोन तीन फक्त तुम्हाला धोके सांगण्यासाठी म्हणून मी आज इथे बोलवलं तुम्हाला आज तुमच्याकडे ज्या प्रकारचे उमेदवार इकडे उभे आहेत या लोकांकडे जरा तुम्ही बारकाईने लक्ष द्या ही मंडळी नुसती उभी नाही आहेत ह्यांचे हेतू लक्षात घ्या उद्देश लक्षात घ्या की काय करू इच्छित आणि काय करू शकतात महाराष्ट्रामध्ये राहणारे अनेक ज्याला आपण मराठी मुसलमान म्हणतो आपण असे अनेक जण आहेत की या महाराष्ट्राला मानणारे आहेत महाराष्ट्राशी प्रामाणिक आहेत पण ही जी मंडळी काही आहेत ही, आहे ही बाहेरच्या देशांमधून आलेल्या मुसलमानांना देखील कशाप्रकारचे इथे राहतील मतं वाढवतील आणि हा भाग कसा असुरक्षित होईल याची जास्तीत जास्त काळजी घेणारी लोक आहेत ही आज नवीनच्या समोरची दोन माणसं उभी आहेत यांच्याकडे साधेपणाने पाहू नका कालच काल एक रिपोर्ट आला आहे परवाकडे आता रिपोर्टमध्ये असं दिलेलं आहे की आत्ता आलेले आणि येणारे इथले तर बाजूनच काढा पण बांगलादेशामधनं आलेले जास्तीत जास्त मुसलमान आणि म्यानमारवरनं आलेले रोहिंगे यांचं भविष्यातलं प्रमाण पुढच्या दहा पंधरा वर्षामध्ये वीस वर्षामध्ये एवढं वाढणार आहे की मुंबईमधला हिंदू हा जवळपास एकोणपन्नास टक्क्याच्या खाली येणार आहे आणि ह्यांचं प्रमाण बावन्न टक्क्याच्या वरती जाणार आहे ही कोण माणसं आहेत काय माणसं आहेत कशासाठी येत आहेत काय करणार आहेत कशाचा कशाला ना पत्ता नाही आहे आणि हे जे उमेदवार उभे आहेत हे ही माणसं त्यांना मदत करतात त्यांना रेशन कार्ड काढून द्या त्यांना आधार कार्ड काढून द्या त्यांना वोटिंग कार्ड काढून द्या आणि उद्या ही माणसं इथे बसायला लागली वसायला लागली की मग तुमची काही खरं नाही एवढं लक्षात ठेवा मग काही आपल्या हातात उरत पण नाही मग आपले पोलीस अधिकारी दे, देखील काही करू शकणार नाहीत पण उबेद हे जे उमेदवार उभे आहेत त्यांचा हेतू लक्षात घ्या उद्देश लक्षात घ्या ही कशासाठी माणसं येत आहेत ही कशासाठी उभी राहत आहेत आणि अणुशक्ती नगरमध्ये जर समजा अशा प्रकारची जर गोष्ट झाली मुद्दामून केलं असताच कानाखाली आवाज काढा त्यांच्या कानाखाली फटाके बाजूने तरी चालतील पण मला असं वाटतं तुम्ही हे धोके नीट लक्षात घेणं गरजेचं आहे आपण जे सतत सा सांगतो हो, आहोत आपण जे सतत बोलतो हो, आहोत ते काही उगाच नाही आज देशाची परिस्थिती हालाखीची आहे नुसतं आपल्या ये मैं आओ जाओ घर तुम्हाला आहे आज तुम्हाला या गोष्टींकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे एकदा हातात न गेलं ना परत नाही मिळत आणि उद्या ही माणसं जर आतमध्ये घुसली हे जे अनेक जे काही आज इथे बाहेरून आलेल्यांचे जे काही मोहल्ले उभे राहिलेत ना इथे काय काय प्रकार घडत आहेत काय काय गोष्टी होत आहेत हे आमच्या पोलिसांना माहिती आहेत ना हे आमच्या पोलिसांना माहिती आहेत सगळ्या गोष्टी पण या सगळ्या गोष्टींमध्ये या माणसानं ही माणसं अशा प्रकारची जर निवडून गेली तर तुम्ही लक्षात ठेवा हा अणुशक्तीनगर हा भाग चेंबूर हा भाग बर्बाद झाला म्हणून समजा तुमचा बाबा ऑटोमिक रिसर्च सेंटर इथे न्यूक्लियर रिॲक्टर इथे तुम्ही जगभरामध्ये काय काय गोष्टी चालू आहे त्याचा अंदाज आहे तुम्हाला टेलिव्हिजनवरती तुमच्या मोबाईलवरती या सगळ्या गोष्टी येत आहेत आणि आपणच जर समजा बेसावत राहिलो तर मग काय उरलं काय त्याच्यामध्ये म्हणून आज जी निवडणूक आहे अणुशक्ती नगरमधली ही सगळ्यात महत्वाची निवडणूक आहे या दोन माणसांना यांना तुम्ही यांना तारा देणार आहात का माझं नवीन आचार्याला देणार आहात ही सगळी माणसं सगळी जुनी झालेली आहेत आपल्याकडे आहे तो नवीन आहे आणि म्हणून वीस तारखेपर्यंत कुठेही बाबांनो माझ्या लक्षात घ्या तुम्ही हे कुठे बेसावत राहू नका मी अनेक ठिकाणी या सगळ्या गोष्टी जाऊन सांगतोय की काय काय गोष्टी छुप्या चालू आहेत हो ना आपल्या देशामध्ये या छुप्या एवढ्यासाठीच चालू आहे कारण आपलं लक्ष नाही त्या गोष्टींवरती आपण फार गांभीर्याने घेत नाही तुम्हाला त्र्याण्णवचे बॉम्बलास्ट आठवत आहेत ना कसे आले होते इथल्याच लोकांनी केले इथल्याच लोकांनी घडवले जी माणसं आजपर्यंत आपण आपली आपली म्हणत होतो त्यांनी आपल्याकडची माणसं मारली ठार मारली बॉम्बस्फोट करून ही माणसं कोणाची नसतात हे त्यांच्या स्वतःच्या धर्माच्या पलीकडे पाहत देखील नाहीत आपणच माणूसकी की म्हणून दाखवतो मग तो बांगणा देशातला येऊ देत नाही तर म्यानमारमधला येऊ देत नाही तर पाकिस्तानामध्ये दे येऊन देत त्याला हे म्हणणार आपला आणि आम्ही इतकी वर्ष तुमच्याबरोबर राहिलो भाऊ भाऊ म्हणून राहिलो तेव्हा नाही बघत ती माणसं तेव्हा आपला धर्म बघतात पूर्वीच्या काळामध्ये सरळ सगळं चांगलं होतं पण हे गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये सगळ्या गोष्टी बिघडल्या ह्यांची डोकी फिरली आणि हे फक्त भारतात होतं असं नाही आहे जगभर हीच गोष्ट होती आहे अणुशक्तीनगर जर विभाग जर समजा आपल्याला सुरक्षित ठेवायचा असेल चांगला ठेवायचा असेल तर या भागामधल्या सर्व हिंदूंनी नीट लक्षात ठेवा जाणीवपूर्वक हे दिसत असले तरी आपले हे स्वतः राष्ट्रवादी जरी दिसत असले दोन्ही पक्ष राष्ट्रवादी बनवतात काय आणि कृत्य कोणती करतायत धंदे कुठचे करतायत या लोकांना उभं करून जे उमेदवार उभे राहत आहेत ते बाहेरच्यांना थारा देत आहेत देशाबाहेरच्या लोकांना थारा देत आहेत ही माणसं राष्ट्रवादी असूच शकत नाहीत त्याच्यामुळे घराघरामध्ये जा लोकांपर्यंत जा हा धोका हो सर्वांना समजवा सांगा आणि मला असं वाटतं की आपल्याकडे नवीन आचार्य अजून कोण कोण आपले इथे उमेदवार अ या या सर्व माझ्या उमेदवारांना आपण वीस तारखेला काय झालं समाजाने पाठिंबा दिला बरं धनगर समाजाने देखील आपल्याला पाठिंबा इथे दिलेला आहे ऑल इंडिया धनगर समाज महासंघाने तर कुठेही आपण बाबांनो बेसावत न राहता येत्या वीस तारखेला आपण रेल्वे इंजिन या निशाणीवरती आपण माझ्या सर्व उमेदवारांना आपण प्रचंड मताने विजयी करावं असं एक आवाहन करतो आणि माझ्या पुढच्या सभेसाठी जाण्यासाठी आपण मला परवानगी द्यावी ही विनंती करतो आणि आपण सर्वांची रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र सत्य